लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर सर्वच पक्षांकडून उमेदवारी कोणाला दिली जाणार याची जोरदार चर्चा होती. मात्र जळगाव लोकसभा मतदारसंघात यावेळी माजी आमदार तात्यासाहेब आरो पाटील यांच्या रूपाने खासदारच नव्हे तर केंद्रीय कॅबिनेट कृषी मंत्री आपल्या मतदारसंघाला मिळणार हे सर्वश्रुत होते. किंबहुना सदरची जागा भाजपाकडून शिवसेनेच्या पदरात घेण्यासाठी सेनेच्या वरिष्ठ पातळीवरून हालचाली देखील सुरू होत्या. एवढेच नव्हे तर पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे लोकसभेच्या प्रचाराचे नारळ pachora येथे दिनांक पंधरा फेब्रुवारीच्या जाहीर सभेतच फोडणार होते. परंतु दरम्यानच्या काळात तात्यासाहेब आरो पाटील यांना दुर्धर आजार
समर व्हॅकेशन बॅच.
वर्ग नववी व दहावी मराठी इंग्रजी सेमी माध्यम करिता
प्रारंभ दहा एप्रिल दोन हजार एकोणावीस ते दहा जून दोन हजार एकोणावीस पर्यंत.
समर व्हॅकेशन बॅच म्हणजे
साठ दिवसात संपूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम, ते सुद्धा चॅप्टर निहाय टेस्ट पूर्ण करण्याची परंपरा फक्त ध्येय अकॅडमीतच.
याशिवाय
वर्ग पाचवी ते दहावी इंग्रजी सेमी माध्यम,
सायन्स, मॅथ, इंग्रजी या विषयांना पंधरा जून पासून प्रारंभ.
वर्ग पहिली ते सातवी पर्यंत विद्यार्थ्यांचा बेसिक अभ्यासक्रम व पायाभक्कम होण्यासाठी
बेसिक बॅच फक्त ध्येय अकॅडमीतच. मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांकडून माहिती व अनुभव घ्या, तरच प्रवेश निश्चित करा.
वर्षभरात विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी विविध उपक्रम व बक्षिसांवर तीन ते चार लाख पर्यंतचे खर्च करणारे एकमेव शैक्षणिक दालन म्हणजे
ध्येय करिअर अकॅडमी.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
चक्रव्यूहात अडकवले आणि तेव्हापासूनच फक्त निर्मल परिवारच नव्हे तर pachora bhadgaon shiv sena तात्यांसोबत आजाराशी लढा देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आमदार किशोरआप्पा पाटील हॉस्पिटलचा उंबरठा व तात्यासाहेबांना सोडायला तयार नाही. सर्वजण त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करीत आहे. तर दुसऱ्या बाजूला जळगाव लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचा बहुप्रतीक्षित असलेला लोकसभा निवडणुकीत उमेदवार कोण असेल हे भाजपाच्या दुसऱ्या यादीत आज स्मिताताई वाघ यांचे नाव जाहीर झाले. त्यामुळे ध्येय न्यूजच्या भाकिताआधी स्पष्ट करावेसे वाटते, सदरचे भाकीत कोणाच्या बाजूने अथवा विरोधात नाही. हा जळगाव लोकसभा मतदारसंघाचा अभ्यास केला तर राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार गुलाबराव देवकर आप्पा हे जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार या चारही जिल्ह्यातील ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयी जागा असतील त्यात सर्वाधिक मते घेऊन विजयी होणारे देवकरआप्पांची जागा असेल. अर्थात यामागील कारणांचा अभ्यास केला तर ते सत्य देखील ठरू शकते. देवकरआप्पा यांचा जळगाव ग्रामीण हा विधानसभा मतदारसंघ यावेळी विधानसभेच्या निवडणुकीत बऱ्यापैकी देवकरआप्पांच्या बाजूने असल्याचे चित्र होते. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेसची ही जागा विजयाच्या पारड्यात होती. मात्र देवकरआप्पांनाच खासदारपदाचे तिकीट मिळाल्याने त्यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस देवकरआप्पांचे हितचिंतकच नव्हे तर नामदार gulabrao patil यांचे हितचिंतक देखील स्वतःच्या मतदारसंघातून खासदार होण्यासाठी देवकरआप्पांच्या पाठीशी राहतील. ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत नामदार गुलाबभाऊ यांनी राजकीय डोळा मारला तर विषयच नाही. इकडे पारोळा bhadgaon एरंडोल विधानसभा मतदारसंघात आमदार सतीश अण्णांना पक्षाच्या उमेदवारापेक्षा भविष्यातील मंत्रिपदाचे स्पर्धक देवकरआप्पांना निवडून आणणे गरजेचे राहणार आहे. शिवाय देवकरआप्पांचे मजूर सोसायटी व बांधकाम ठेकेदारी व्यवसायामुळे तळागाळातील लोकांशी मोठा संपर्क आहे. शिवाय jalgaon शहरातील स्थायिक उमेदवार असल्याने आपसूक त्यांना सर्व स्तरावरून स्वीकारले जाईल. ज्या वृत्ती प्रवृत्तींनी नको त्या प्रकारचे हातखंडे वापरून नानासाहेब ए टी पाटील यांना उमेदवारी मिळण्यापासून दूर ठेवले, अशा लोकांच्या विरोधात निषेधार्थ नानासाहेब ए टी पाटील यांचे हितचिंतक, नातेवाईक, स्नेही आणि अशा प्रकारच्या हातखंडे वापरणाऱ्या दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधात व निषेधार्थ देवकरआप्पांना मते देतील असे दिसते. आजही केंद्रात नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान बनण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही असे राजकीय चित्र असले तरी त्यांच्या सभागृहात यावेळी jalgaon लोकसभा मतदारसंघातून भाजपाचा प्रतिनिधी राहणार नाही हे निश्चित. नानासाहेब ए टी पाटील हे एक अजात शत्रू, कोणत्याही प्रकारच्या टक्केवारीचा डाग नसलेले, शिवाय बदलीसाठी व मक्तेदारांकडून कोणत्याही प्रकारची भेटवस्तू किंवा पैसे स्वीकारल्याचा आरोप नसलेले व्यक्तिमत्व होते. अशा या निष्कलंक व्यक्तिमत्वास डाग लावून त्यांना स्पर्धेतून बाद करण्यासाठी ज्या वृत्ती व दुष्ट प्रवृत्तींनी प्रयत्न केले, अशा वेळी पक्षाने सत्यता पडताळून नानासाहेब ए टी पाटील यांना उमेदवारी देणे आवश्यक होते. कदाचित त्यांना उमेदवारी दिली असती तर jalgaon लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे आवाजवी मते घेऊन विजयी होणारे खासदार ठरले असते. पर्यायाने तीन वेळा खासदार झाल्यामुळे बहुजन समाजास मंत्रिपद देणे आपसूक गरजेचे झाले असते. म्हणून कदाचित त्यांच्या उमेदवारीच्या तिकिटाला कैची देखील मारली गेली असेल. परंतु एवढे निश्चित, खासदार पदासाठी जी काही कामे आहेत ती कामे करण्यात नाना अग्रेसर होते. याशिवाय सार्वजनिक कामांच्या बाबत विचार केला तर त्यांच्याकडे सार्वजनिक कामे घेऊन कोणतेही शिष्टमंडळ गेले तर त्यांच्या पदरात काम दिले जात होते. म्हणून नानांचे तिकीट कापण्यासाठी जनसंपर्क सारखे कारण योग्य ठरणार नाही. तर दुसऱ्या बाजूला तथाकथित फोटो, विशेषतः व्हिडिओ क्लिप नाही, फक्त फोटो हे कारण असेल तर हल्लीच्या व यापूर्वीच्या लोकसभा विधानसभागृहात यापेक्षाही गंभीर गुन्हे पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या काही आमदार खासदारांची यादी आहे. म्हणून नानासाहेबांचे तथाकथित फोटो हे तिकीट कापण्यासाठी प्रभावी कारण ठरू शकत नाही. आणि जर ते ठरले असेल तर नानासाहेब ए टी पाटील सारख्या अजात शत्रूवर दुष्टवृत्ती प्रवृत्तीने विजय मिळवला आहे असे म्हणता येईल. शेवटी एवढेच, Dhyeya News ची पुनश्च विनंती आहे, ही बातमी कोणाच्या वैयक्तिक विरोधात व बाजूने नाही तर अशा दुष्टवृत्ती व प्रवृत्तीच्या विरोधात आहे. तसेच कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते अथवा हितचिंतक असोत, त्यांनी नानासाहेब ए टी पाटील यांची साथ सोडणाऱ्या भारतीय जनता पक्षास योग्य जागा दाखवण्यासाठी तसेच अशा दुष्टवृत्ती व प्रवृत्तीच्या विरोधात निषेध म्हणून का असेना आपले एक मत देवकरआप्पांना दिले तर तर भविष्यात अशा प्रवृत्तीचा व वृत्तीचे हातखंडे कोणी वापरणार नाही व पक्ष देखील याचा विचार करणार नाही. एवढे निश्चित, आज वेळ एक खासदारावर आली, भविष्यात गल्लीबोळाच्या कार्यकर्त्यांवर येणार नाही हे कशावरून? अर्थात ही धोक्याची घंटा सर्वच पक्षांच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून तर नेत्यांपर्यंत ओळखणे महत्त्वाचे ठरणार आहे.
शिक्षक आणि संगणक ऑपरेटर पाहिजे.
pachora शहरातील ध्येय करिअर अकॅडमीत
वर्ग आठवी, नववी, दहावी, इंग्रजी, सायन्स, मॅथ या विषयासाठी
महिला, पुरुष शिक्षक, शिक्षिका पाहिजेत.
संगणक ऑपरेटर करिता
पुरुष संगणक ऑपरेटर पाहिजे.
पात्र उमेदवारांनी अपेक्षित वेतन व वेळेसह
स्वहस्ताक्षरात अर्ज करावा.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora. शेवटी असे म्हणता येईल, नानासाहेब ए टी पाटील यांचे तिकीट कट केल्यानंतर सोशल मीडियापासून तर सर्व स्तरावर जे पडसाद उमटलेत त्यावर पक्षश्रेष्ठींनी अजूनही निर्णय बदलवणे आवश्यक आहे. अन्यथा एटी नानांचा गेम तिकीट कट करून झाला आणि नाथाभाऊंचा गेम तिकीट देऊन झाल्याशिवाय राहणार नाही. याला राजकीय कुरुक्षेत्रातील चक्रव्यूहच म्हणावे लागेल.
Dhyeya News संपादक sandip mahajan यांच्यासोबत सीईओ मनोज बडगुजर, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.